ऐ दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हट के जरा बच के, yeh hai mumbai meri jaan. चला गौऱ्याला बाय केलं आता.
याचा कवर नाही भेटला.
आता रिक्षा जी गेली होती विशाल कोंडे टेम्पोलीचे ते.
ए चल गौरी.
चला बाय. चल गौरेश बाय.
चला ये.
बघा समोर दिसतोय मेट्रोचा प्रोजेक्ट आहे बराच.
वडाळावर आली आहे. वडा वडाळा आली ती पासार वडव ठाण्याला जाते.
वडाळ्यावरून ना, हां हां ठाण्याला जाणार. बराचसा तो प्रोजेक्ट रखडलेला आहे कोरोनाच्या काळामध्ये. आपण आशा करूया लवकरात लवकर पुरा होते, लवकरात लवकर मुंबईकरांचं ट्रॅफिककडून मुक्तता होईल, बराचसा रोड मोकळा.
हर दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हटके जरा बच के, yeh hai mumbai meri jaan. गायक नाही तेवढा मी, पण सहज गुणगुणत होतो. असंही mumbai वर जर कुठलं मराठी गाणं असेल तर तुम्ही जरूर कमेंट करून सांगा. छान वाटतं mumbai त आल्यावर.
गाणं माझंच चोरता गाणं माझंच चोरणार.
हां हां, यांचं गाणं चोरलं म्हणून सांगतायत. त्यांच्या कॉलर ट्यूनला गाणं येते. बरेच वर्ष आलं तेच आहे. मी पण कंटाळलेलो, पण आता mumbai त आल्यावर मस्त वाटतंय. मॅकडॉनल्ड्स सगळं बंद होतं मु कोरोनाच्या काळात. mumbai शांत झालेली, झोपलेली वाटतं, पण आता पहिल्यासारखी पूर्ववत झालेली आहे. तर आता साधारण कधी यायचं आपल्याला परत? माघ. हां, आता नेक्स्ट आमची फेरी mumbai त होणार माघी गणपतीला, डायरेक्ट गणपती. तुर्भे रेल्वे स्टेशन आहे. तसं बघितलं तर mumbai मध्ये दोन तुर्भे आहेत माझ्या मते. ट्रॉम्बेला पण तुर्भे म्हणतात. ट्रॉम्बे. नेरूळला आलो आता. डी वाय पाटील स्टेडियम बघा समोर दिसतं इथून. तर आता जेवणासाठी गाडी थांबली आहे. हे पेणच्या जवळ आलं आहे, म्हणजे जिथे चुनापट्टी आहे, चुनापट्टी म्हणून एरिया आहे, पेणच्या जवळच आहे तो. तिथे आलो. आता काही जेवण तर डबा आणलेला आहे, तर आता जरा कोल्ड्रिंक घेतो आहे. चालेल, बस मिरिंडा.
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, आता बसकडे चाललो. आता काय झोपून द्यायचं, उद्या सकाळी काय ते बघूया. उठलो लवकर तर आता रात्रीच्या प्रवासात तर दाखवू पण शकत नाही काय जास्त. जे एस डब्ल्यू कंपनी आहे, पेणला आहे. काळंबादेवी मंदिर गडब मंदिर बघितलं ते गाव म्हणजे गडब, माझं जन्मगाव आहे ते. माझं लहानपण त्या गावातच गेलेलं आहे. नंतर थोडं पुढे गेल्यावर दिसेल बघा गावाची एंट्री आहे आणि त्याच्या उजव्या हाताला हनुमानाचं मंदिर आहे खाली. आणि अपोजिट साईडला, हायवेच्या अपोजिट साईडला आमची शाळा होती, मराठी शाळा. तर आता गावी पोचली आहे गाडी, जवळपास देवगडच्या जवळ आली आहे आता. आणि छान प्रवास छान झाला, झोप चांगली लागली, गाडी एकदम कम्फर्टेबल आहे Thaneshwar Travels ची. आता हे गाव कुठलं समजत नाही आहे आता, पण कोण असेल या गावातलं तर जरूर कमेंट करून सांगा. आता गावी पोचलो मी, फ्रेश वगैरे होऊन आलो. झोप तर काय माहिती नाही, गावी आल्यावर काय झोप लागणारच नाही, कारण गावातलं वातावरण एवढं चांगलं असतं ना, आणि आमची मित्रमंडळी वगैरे, मग डोळ्यावर झोप राहतच नाही. आता थोड्या वेळाने फ्रेश झालो आणि आता बाहेर पडलो, वायफाय कट्ट्याला आलो आता. तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ तो जरूर सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक शेअर करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.